नमस्कार.
नमस्कार.
तुमचं गाव पिंपळगाव घोडा.
हो.
आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे.
बरोबर.
तुमच्या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील.
बरोबर.
तुमच्या गावासाठी त्यांनी कुठले प्रश्न मार्गी लावले?
वळसे पाटील साहेबांनी आमच्या गावासाठी सर्वात महत्त्वाचा जो ST stand ते गावठाणमध्ये जायचा तो रस्ता होता, तो रस्ता त्या रस्त्याची कोंडी झाली होती. तो रस्ता साहेबांनी कलम 5 अन्वये प्रांतांना सूचना करून त्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावला. त्याच्यामुळे आज रोजी जे गावठाणमध्ये लोकांची नाकेबंदी झाली होती, लोकांची जी समस्या कोंडी झाली होती ती दूर झाली. साहेबांनी फार मोठा प्रश्न मार्गी लावला.
किती वर्षांनी?
साहेबांनी एक 6 महिन्याच्या आतमध्ये तो प्रश्न मार्गी लावला.
समस्या किती वर्षापासून होती?
समस्या जवळजवळ 25 वर्षापासूनची समस्या होती साहेब.
सोडवायला एवढे दिवस लागले?
सोडवायला यापूर्वीचे जे प्रतिनिधी होते त्यांनी ज्या याच्यामधून जायला लागत होतं, स्पेसिफिक माध्यमातून जायला लागत होतं.
यापूर्वीचे म्हणजे ग्रामपंचायतीचे का?
नाही, ग्रामपंचायतचे नाही म्हणता येणार.
यापूर्वीचे 35 वर्ष.
पक्षाचे जे प्रतिनिधी होते त्यांना जनतेचे प्रश्न समजले नाहीत.
पक्षाचा काय संबंध येतो?
पक्ष हा हा पण साहेबांपर्यंत ते प्रश्न मांडायचं काम त्यांचं होतं.
ज्यांना आपण आमदार म्हणून निवडून देतो त्यांची जबाबदारी साहेबांपर्यंत मांडायला पाहिजे होते.
मांडायला पाहिजे होतं. ते ह्या वेळेस आम्ही मांडलं साहेबांपर्यंत आणि साहेबांनी चुटकी सरशी ती समस्या सोडवली.
अजून कुठले प्रश्न मार्गी लावले?
आता तुम्हाला जर सांगायचं झालं तर आंबेगाव तालुक्यातलेच भरपूर प्रश्न मार्गी लावले. आंबेगाव शिरूरमधले सगळ्यात मोठं खेड तालुका, खेड तालुक्यामध्ये भीमाशंकर देवस्थान आहे, बरोबर. खेड तालुक्यात भीमाशंकर देवस्थान आहे, पण भीमाशंकर विकास आराखडा आंबेगाव तालुक्यात पद्धतशीररित्या राबवून साहेबांनी आंबेगाववरती फोकस ठेवण्याचा प्रयत्न केला. एवढं मोठं काम साहेबांनी केलं. आज तिथं राजपूरला भक्त निवासाचं काम केलं, 7 कोटी रुपये खर्च केला तिथं जवळजवळ. तिथं येणारे जे पर्यटक आहे, देश विदेशातले पर्यटक तिथं मुक्काम करतात. यापेक्षा मोठी गोष्ट कोणती नाही.
तो विधानसभेची निवडणूक पुढ्यात आहे.
हो.
साहेबांच्या विरोधामध्ये अनेक उमेदवार असण्याची शक्यता आहे.
हो.
काय चित्र पाहायला मिळेल?
साहेबांच्या विरोधात जास्त करून सहानुभूतीवरचे उमेदवार असंच मी म्हणन, कारण हे सहानुभूतीवरती लढणारे उमेदवार आहेत. यांचे स्वतःची अशी काही क्रेज नाहीये की स्वतःचं काहीतरी कामगिरी आहे. साहेबांपुढं असा कोणताही चेहरा नाहीये की टिकाव धरेन. आणि जरी शरद पवार साहेबांचं तुम्ही म्हणत असाल की शरद पवार साहेबांना सोडून साहेब गेले, त्याच्यामुळे मतदार त्यांच्यापासून नाराज झाले, मला तरी असं वाटते की वसंतदादा पाटील साहेबांचं सरकार, वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते, त्यांचं सरकार पाडणारे हे शरद पवार साहेब. आणि ह्या शरद पवार साहेबांबद्दल ह्या लोकांची जी निष्ठा आहे ही खोटी आणि बेगडी निष्ठा आहे.
काय विधानसभेला चित्र काय पाहायला मिळेल?
वळसे पाटीलच.
वळसे पाटलांच्या समोर तीन चार नावं आहेत, त्या नावं घेण्याची गरज आहे का तुम्हाला माहिती आहे?
काहीच गरज नाही, कारण मी तुम्हाला काय बोललो, हे सहानुभूतीवरचे उमेदवार आहेत.
हे पक्षाचे उमेदवार नाही आहेत. शरदचंद्रजी पक्षाचे पवार साहेबांच्या पक्षाचे उमेदवार नाही आहेत. हे सहानुभूतीवरचे उमेदवार आहेत.
पण सहानुभूती त्यांच्या बाजूने पण दिसते ना.
सहानुभूती काही अंशी होती. लोकसभेला ते चित्र दिसलं आपल्याला की शेतकरी वर्गाचा फटका सगळ्यात मोठ्या प्रमाणात महायुतीला बसला, कारण शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये भाजपकडून थोड्याशा चुका झाल्यामुळं त्याचा फटका अजितदादा पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली असलेल्या अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला विशेषतः बसला.
विधानसभेला काय होईल?
विधानसभेला अजितदादा पवार बारामतीत लागणार, आंबेगाव शिरूरमध्ये वळसे पाटील 100% लागणार.
मागच्या वेळेपेक्षा मताधिक्य घटेल की वाढेल?
नाही, घटणार नाही, कारण लोकांना साहेब पाहिजेत. बघा, आता सहानुभूती कोणाबद्दल होती यापूर्वी? शरद पवार साहेबांबद्दल होती, पण आता या उलट वेगळे चित्र निर्माण होणार आहे. या वेळेला दिलीप वळसे पाटील साहेबांबद्दल सहानुभूती निर्माण होणार आहे, कारण साहेबांना तालुका सोडणार नाही.
कशामुळे सहानुभूती निर्माण होईल?
त्यांनी आजवर भरपूर कामं केलेली आहेत या तालुक्यामध्ये. आणि लोकसभेला घडण्याचं कारण शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांचा ऐनवेळेचा प्रवेश लोकांना रुचला नाही.
लोकसभेला काय घडलं मग?
त्यांनी 6 महिने आधी जर पक्षामध्ये प्रवेश केला असता तर ते रुळून गेले असते, असं माझं मत आहे.
काय काय तुमचं काय मत आहे?
वळसे पाटील.
का बरं वळसे पाटीलच?
भरपूर अशी कामं केली वळसे पाटलांनी.
महिलांसाठी.
महिलांसाठी पण त्यांनी अनुसया उन्नती केंद्रातून, पतसंस्थेतून महिलांसाठी भरपूर काही कामं केली. महिलांना कर्ज मिळवून दिले, महिलांनी व्यवसाय पण केले. आणि मी स्वतः साहेबांकडे प्रस्ताव दिला होता, तर साहेब बोलले तुझंही काम मी करेल. एवढं साहेबांनी कामं भरपूर केलेली आहे.
हो, काय कोण पाहिजे तालुक्याला आमदार?
वळसे पाटीलच पाहिजे.
का बरं वळसे पाटीलच?
त्यांचं काम चांगलं आहे.
काय चांगलं काम आहे?
त्यांची भरपूर काम आहेत, असं बरीचशी सुधारणा आहेत, मंदिर आहेत किंवा रोड खेड्यापाड्यातून वर औपा साईडला किंवा अभयारण्यातून त्यांची बरीचशी कामं चांगली आहेत.
आता विधानसभा निवडणुकीला गुरु शिष्याची लढाई होऊ शकते. आता गुरु कोण शिष्य कोण तुम्हाला माहिती आहे. काय चित्र पाहायला मिळेल?
शेवटी साहेबच येणार.
साहेबच येणार. ताई, काय तुम्हाला काय वाटतं, आंबेगावचा आमदार कोण आहे?
साहेबच येतील. साहेबच येतील.
साहेबच येणार. सगळे काय ठरून आले काय?
नाही, ठरवून नाही आलं, पण आम्हाला माहिती आहे साहेबांनी कामं केलीत आणि इथून कुठं पण साहेबच येतील. जे गद्दार आहेत त्यांना फक्त साहेबांनी ओळखलं पाहिजे.
हो.
गद्दार?
हा, ते नाही पण ते पण बोलतात आम्ही साहेबांपाठी आणि वेळेला साहेबांना धोका देतात.
तर मला सांगा, तुम्हाला एक प्रश्न आहे.
बर.
गुरु शिष्याची लढाई होणार आहे.
हा.
आता गुरु कोण शिष्य कोण तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, तालुक्याला माहिती आहे.
बरोबर. तालुक्याला माहिती आहे.
काय शिष्याचा निभाव लागेल का गुरूंच्या पुढे?
लागणार नाही, अजिबात लागणार नाही निभाव.
चर्चा तालुक्यापुरती आहे?
न लागण्याचं हो, तालुक्यापुरती चर्चा जरी करायची ठरली तरी निभाव न लागण्याचं कारण असं आहे की वळसे पाटलांनी जी 25 वर्षामध्ये स्वतःची प्रतिमा बनवली, विकास पुरुष, ती प्रतिमा समोरच्या विरोधी उमेदवाराची नाहीये, कारण ते सहानुभूतीवरचे उमेदवार आहेत. फक्त त्यांना शरद पवार साहेबांची सहानुभूती घेऊन लढायचंय. स्वतःची अशी कोणतीही प्रतिमा नाही त्यांची की मी इथं हे काम केले, तिथं ते काम केले. साहेबांनी यांना बोट धरून राजकारणात आणले, त्यांनी उलट साहेबांच्या विरोधात उभं राहायला नाही पाहिजे.
ते त्यांचं स्वतःचं कर्तृत्व पण आहे की.
कोणाचं? विरोधी उमेदवारांचं कर्तृत्व भीमाशंकर कारखान्यापुरतं आहे. मात्र भीमाशंकर कारखाना दिलीप वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चाललेला आहे आणि प्रदीप दादा वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कारखान्याची वाटचाल आज रोजी होत आलेली आहे. कालच तुम्ही पाहाल, अमित शहाच्या हस्ते भीमाशंकर कारखान्याला, आता बघा देवदत्त निकम साहेब अध्यक्ष नसताना सुद्धा या कारखान्याला सर्वोत्कृष्ट कारखाना म्हणून पुरस्कार प्राप्त झाला, तुम्ही पाहिला असेल. मग हे कोणामुळे झालं? प्रदीप दादा वळसे पाटील.
देशातील एक नंबर कारखाना.
हा, देशातील एक नंबरचा कारखाना, हा पुरस्कार त्यांना काल भेटला. मग मला सांगा साहेब, आम्ही इतर लोकांचा पर्याय का निवडू? तुम्हाला पहिल्यांदाच बोललो, हे सहानुभूतीवरचे उमेदवार आहेत, त्यांचा टिकाव लागणार नाही.
म्हणजे मतदार यांना थारा देणार नाही.
मतदार यांना थारा अजिबात देणार नाही. आणि मतदारांनी सुद्धा विशेषतः आदिवासी समाजाची जी फसवणूक केली लोकसभेला की आरक्षण तुमचं घालवणार, हे आरक्षण वगैरे कुणी घालवणार नाही. जोपर्यंत वळसे पाटील साहेब या महायुती सरकारमध्ये आहेत तोपर्यंत आरक्षणाला धक्का लागणार नाही आदिवासी समाजाचा.
डिंबा धरणातील पाणी पळवण्याचा प्रयत्न रोहित पवार.
रोहित पवारांचं हे कारस्थान, त्यामुळे साहेबांना त्यांच्यापासून दूर जावं लागलं. विशेषतः शरद पवार साहेबांची साथ सोडण्याचं कारण की त्या पक्षात राहून जर तुम्ही आमच्या हक्काचं डिंबे धरणाचं पाणी पळवत असाल तर साहेबांना एक मोठा कलंक लागणार होता. साहेबांनी वेळीच स्वतःची पावलं एकदम सावधगिरीने टाकून अजितदादा पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडून शब्द घेऊन डिंबे धरणाचं आंबेगाव शिरूरकरांचं हक्काचं पाणी इतर तालुक्यांना जिल्ह्यांना मिळणार नाही याची दक्षता घेऊनच या पक्षात प्रवेश केलाय. त्यामुळं लोकांनी साहेब कुठं गेले, काय कोणत्या पक्षामध्ये गेले, कोणत्या पक्षाची युती केली हे न पाहता साहेबांनी आजवर आपला तालुका कसा घडवला त्याच्यामुळे साहेबांना पाठीच जायचं हेच ठरवायचं.